कुंभ राशी सप्टेंबर ऑक्टोबर या महिन्यात नवीन संधी मिळणार. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कुंभ राशींच्या लोकांसाठी सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यातील नवनवीन संधी आणि चमत्कार. स्वामींच्या आशीर्वादामुळे या महिन्यात तुम्हाला जीवनात सकारात्मक बदल आणि अनपेक्षित संधी मिळू शकतात. चला तर मग जाणून घेऊया तुमच्या राशीला काय वाटते आणि स्वामी काय संदेश देत आहेत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला एक लाईक करा. सप्टेंबर महिन्याची सुरुवात कुंभ राशींसाठी ऊर्जेने भरलेली आहे. या महिन्यात तुमच्या आयुष्यात काही नवनवीन संधी उघडण्याची शक्यता आहे. स्वामींच्या आशीर्वादामुळे तुमच्या मनातील सर्व चिंता दूर होतील आणि नवीन प्रोजेक्टसाठी तुमच्यात आत्मविश्वास वाढेल. जुने अडथळे आता मागे पडतील आणि तुम्ही योग्य दिशा निवडू शकाल. कामकाज, शिक्षण किंवा करिअर क्षेत्रात तुम्हाला प्रगतीचे संकेत दिसू लागतील. काही निर्णय घेताना मन शांत ठेवणे तितकेच आवश्यक आहे. प्रत्येक क्षणात स्वामींचा आशीर्वाद लक्षात ठेवा. आपल्या आयुष्यातील नकारात्मक विचारांना दूर ठेवून सकारात्मक ऊर्जा स्वीकारा. आध्यात्मिक ध्यान आणि प्रार्थना तुम्हाला मानसिक स्थिरता देतील. मित्र आणि कुटुंबासोबत संबंध अधिक घट्ट होतील. आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल, पण कर्जावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. काही जणांना नवीन आर्थिक संधी मिळतील. स्वामींचे आशीर्वाद घेतल्यास तुम्ही या महिन्यात मोठा बदल अनुभवू शकाल. नवीन संधी स्वीकारताना धैर्य दाखवा. मानसिक शांतीसाठी नियमित ध्यान करा, कारण यश तुमच्या जवळ येत आहे. प्रेम आणि संबंधात सुख अनुभवता येईल. मनातील प्राचीन प्राचीन तणाव दूर होईल. प्रत्यक्ष आनंदाने भरा. जीवनात नवनवीन प्रकाश आणि उत्साह अनुभवता येईल. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात काही महत्त्वाचे निर्णय तुम्हाला घेणे गरजेचे आहे. स्वामी तुम्हाला सांगतात की मनाची शांतता ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. कामाच्या ठिकाणी सहकार्याचे वातावरण तयार करा. जुने मतभेद मिटण्याची संधी तुम्हाला मिळेल. कौटुंबिक नात्यांना अधिक मजबूती मिळेल. नवीन मित्र भेटतील आणि संबंध अधिक घनिष्ठ होतील. काही सणांसाठी आर्थिक लाभ दिसून येतील. आध्यात्मिक कार्यासाठी वेळ काढल्यास मानसिक समाधान मिळेल. स्वामींच्या आशीर्वादामुळे तुम्ही आपल्या ध्येयासाठी यशस्वी व्हाल. शिक्षण घेणाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत फलदायी ठरेल.
भविष्यातील योजना ठरवताना काळजीपूर्वक विचार करा. इतरांच्या अनुभवातून शिकणे आवश्यक आहे. आजच्या दिवसाची सुरुवात सकारात्मक विचारांनी करा. प्रेम आणि मैत्रीत नवीन अध्याय सुरू होईल. जीवनात नवीन ऊर्जा बरसणार आहे. नकारात्मक विचार टाळा. स्वामींच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवा आणि मनापासून केलेली प्रार्थना यश घेऊन येईल. ऑक्टोबर महिन्यात कुंभ राशीसाठी नवे चमत्कार घडण्याची शक्यता आहे. स्वामी तुम्हाला सांगतात की आध्यात्मिक ध्यान आणि प्रार्थनेवर भर देणे आवश्यक आहे. आर्थिक क्षेत्रात सुधारणा दिसेल. जुने कर्ज किंवा अडचणी कमी होतील. करिअरमध्ये नवीन योजना यशस्वी होतील. मित्र आणि सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. मानसिक तणाव कमी होईल. प्रेम जीवनात सुख आणि समाधान वाढेल. काही जणांसाठी नोकरी आणि व्यवसायात अनपेक्षित संधी येतील.
स्वामींच्या आशीर्वादामुळे तुम्ही अडचणी सहज पार करू शकाल. स्वास्थ्याची काळजी घ्या. नियमित व्यायाम आणि संतुलित आहार ठेवा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्याने समस्या सहज हलवल्या जातील. नवीन शिक्षण किंवा कौशल्य आत्मसात करणे फायदेशीर ठरेल. काही जुने मित्र किंवा नातेवाईकांशी पुन्हा संपर्क होईल. आपल्या घरात सुख आणि शांतता राहील. स्वामींच्या आशीर्वादामुळे आपल्या योग्य मार्गावर आपण चालत आहोत. प्रत्येक दिवस तुमचा आनंददायी ठरेल. सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये कुंभ राशींसाठी काही अनपेक्षित भेटी किंवा संधी येऊ शकतात. स्वामी तुम्हाला सांगतात की या महिन्यात सुसंवर्धनावर भर द्या. जुने अपयश आणि अडथळे मागे पडतील. नवे कामकाजचे प्रोजेक्ट सुरू होतील. आर्थिक निर्णय काळजीपूर्वक घ्या. शिक्षण किंवा करिअर क्षेत्रात संधी स्वीकारताना धैर्य दाखवा. प्रेमाने नातेवाईकांसोबत संवाद निर्माण करा. आध्यात्मिक ज्ञानामुळे मानसिक स्थिरता वाढेल. नवीन मित्र किंवा मार्गदर्शक भेटतील. आपल्या कार्यात नवीन ऊर्जा भरणार आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल. समस्यांवर सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. घरातील वातावरण वातावरणात आनंद येईल. भावनिक स्थिरता राखा. स्वामींच्या आशीर्वादाने जीवनात नवनवीन चमत्कार घडतील. प्रत्येक दिवसाचे स्वागत आनंदाने करा. मानसिक ताण तुमचा कमी होईल. आपल्या निर्णयात शहाणपण ठेवा. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या व्हिडिओला एक लाईक करा. या महिन्यात कुंभ राशींच्या लोकांना नवीन करिअरची संधी प्राप्त होईल. स्वामी तुम्हाला सांगतात की मेहनत आणि चिकाटी तुम्हाला यशाकडे नाही. जुने अडथळे मागे पडतील आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल. आर्थिक क्षेत्रात सुधारणा होईल. नवीन प्रोजेक्टमध्ये नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. प्रेम जीवनात नवीन अध्याय सुरू होईल. नात्यांमध्ये समजूत वाढेल. घरातील वातावरण आनंददायी राहील. मित्र आणि सहकाऱ्यांचा सहकार्य वाढेल. आध्यात्मिक ध्यानामुळे मानसिक शांतता वाढेल. शिक्षण किंवा नवीन कौशल्य आत्मसात करण्याची योग्य वेळ आहे. भावनिक स्थिरता राखण्यास स्वामींचे मार्गदर्शन उपयुक्त ठरेल. जुने मित्र पुन्हा भेटतील. आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा भरण्याची वेळ आता आली आहे. नवीन योजना ठरवताना धैर्य दाखवा. मानसिकता ताण कमी करण्यासाठी प्रार्थना आणि ध्यान करा. प्रत्येक दिवस नवीन आशा घेऊन येईल. स्वामींच्या आशीर्वादामुळे संकटे दूर होतील. नवीन मित्र आणि मार्गदर्शन भेटतील. सप्टेंबर महिन्यात कुंभ राशींसाठी आर्थिक लाभ स्पष्ट दिसून येईल. स्वामी तुम्हाला सांगतात की प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्या. जुन्या आर्थिक अडचणी मिटवण्याची संधी मिळेल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांचे वातावरण तयार होईल. नोकरी किंवा व्यवसायात नवीन प्रोजेक्ट्स यशस्वी होतील. प्रेमाने नात्यांमध्ये आनंदाने समजूत वाढेल. कुटुंबासोबत घालवलेला वेळ तुमच्या मनाला समाधान देईल. आध्यात्मिक ध्यानामुळे मानसिक शांती मिळेल. नवीन कौशल्य आत्मसात करण्यात हा काळ उत्तम आहे. भावनिक स्थिरता राखणे गरजेचे आहे. जुने मित्र किंवा नातेवाईकांशी संपर्क साधा. आपले कार्य उत्साहाने करा. समस्यांवर सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. घरातील वातावरण सुखकर राहील. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. मनातील नकारात्मक विचार दूर होतील. प्रत्येक क्षणाचे स्वागत आनंदाने करा. नवीन योजना सुरू करण्यास योग्य काळ आहे. ऑक्टोबर महिन्यात कुंभ राशींसाठी नवनवीन संधी उघडतील. स्वामी तुम्हाला सांगतात की या महिन्यात मानसिक स्थिरता राखणे अत्यंत आवश्यक आहे. करिअरमध्ये प्रगती दिसेल. नवीन योजना यशस्वी होतील. आर्थिक क्षेत्रात सुधारणा येईल. मित्रांनो, सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल.
जीवनात प्रेम चुकवावे. नात्यांमध्ये समजूत आणि घट्ट नात्यांमध्ये समजूतदारपणा होईल. आध्यात्मिक ध्यानामुळे मानसिक शांतता वाढेल. घरातील वातावरण आनंददायी राहील. शिक्षण घेणाऱ्यांसाठी ही काळ अत्यंत फलदायी ठरेल. जुन्या आठवणी दूर होतील. नवीन संदेश स्वीकारताना धैर्य दाखवा. समस्यांवर सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आपल्या ध्येयात यश मिळेल. भावनिक स्थिरता राखणे आवश्यक आहे. स्वामींच्या आशीर्वादाने संकटे दूर होतील. प्रत्येक दिवस नवीन उत्साह घेऊन येईल. जीवनात नवीन चमत्कार घडतील. स्वामी तुम्हाला सांगतात की या महिन्यात मानसिक तणाव कमी करण्यासाठी त्यांना प्रार्थना आवश्यक आहे. आध्यात्मिक मार्गदर्शन तुम्हाला निर्णय घेण्यास मदत करतील. आर्थिक योजनांमध्ये फायदा मिळेल. प्रेम जीवनात समजूतदारपणा वाढेल. मित्र आणि कुटुंबासोबत निर्माण होईल. करिअरमध्ये नवीन प्रोजेक्ट सुरू होतील. घरामध्ये वातावरण आनंददायी राहील. नवीन कौशल्य आत्मसात करण्यात हा काळ उपयुक्त आहे. नकारात्मक विचार दूर होतील. समस्यांवर सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. स्वामींच्या आशीर्वादामुळे संकटे सहज पार पडतील. प्रत्येक क्षणाचे स्वागत आनंदाने कराल. नवीन योजना ठरवताना धैर्य दाखवा. आर्थिक सुधारणा दिसेल. प्रेम जीवनात सुख अनुभवता येईल. आपल्या जीवनात शहाणपणा ठेवा. जीवनात सकारात्मक बदल घडतील. कुंभ राशींच्या लोकांसाठी सप्टेंबर महिन्यात नवनवीन संधी खुल्या होणार आहेत. स्वामी तुम्हाला सांगतायत की या महिन्यात प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्यावा. जुन्या अडचणी मागे पडतील आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल. आर्थिक क्षेत्रात सुधारणा दिसेल. नवीन प्रोजेक्टमध्ये यश मिळेल. प्रेम जीवनात आनंद आणि समजूत वाढेल. नात्यांमध्ये संवाद आणि प्रेमाची ऊर्जा अनुभवायला मिळेल. घरातील वातावरण समाधानकारक राहील. मित्र आणि सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. आध्यात्मिक ध्यानामुळे मानसिक शांतता वाढेल. नवीन कौशल्य आत्मसात करण्यास हाच काळ योग्य आहे. भावनिक स्थिरता राखणे गरजेचे आहे. जुने मित्र पुन्हा भेटतील. आपले जीवन अधिक सकारात्मक होईल. नवीन योजना ठरवताना धैर्य ठेवा. प्रत्येक दिवस नवीन आशा घेऊन येईल. स्वामींच्या आशीर्वादामुळे संकटे दूर होतील. ऑक्टोबर महिन्यात कुंभ राशींसाठी चमत्काराची वेळ आता आली आहे. स्वामी म्हणतायत की हा काळ आपल्या जीवनात अचानक आनंदाचे क्षण उभे राहणार आहेत. आधीच्या अडचणी मार्ग सुखकारक होतील आणि नवीन संधी तुमच्या वाट्याला येतील. व्यवसाय, नोकरी किंवा शिक्षण क्षेत्रात प्रगती होईल. तुमच्या प्रयत्नांना योग्य दिशा मिळेल. आर्थिक क्षेत्रात स्थिरता येईल. कर्ज किंवा आर्थिक अडचणी दूर होतील. प्रेमाने नात्यांमध्ये आपुलकी वाढेल. जुने मतभेद मिळतील. मित्र आणि कुटुंबाचे सहकार्य अनमोल ठरेल. तुमच्या समस्यावर विशेष लक्ष द्या. मानसिक तणाव कमी करण्यासाठी ध्यान करा. स्वामींच्या आशीर्वादामुळे ध्यान, धैर्य आणि आत्मविश्वास वाढेल. नवीन उपक्रम सुरू करण्यास हा काळ सर्वोत्तम आहे. आशा, प्रेम आणि सकारात्मक ऊर्जा ऊर्जा तुमच्या जीवनात फुलून येईल. कुंभ राशींसाठी सप्टेंबरचा आठवडा संधी उघडणार आहे. स्वामींचे आशीर्वाद तुमच्या प्रत्येक निर्णयाला योग्य दिशा देतील. आर्थिक क्षेत्रात स्थिरता आणि नवीन स्तोत्र निर्माण होतील. व्यावसायिक प्रकल्प यशस्वी होतील. ज्या संधींची तुम्ही प्रतीक्षा होती ते मिळेल. नोकरीच्या क्षेत्रात प्रमोशन किंवा नवीन जबाबदारी येईल. शिक्षण घेणाऱ्यांसाठी नवीन कोर्सेस किंवा अभ्यासाचे मार्ग मोकळे होतील. नवीन मित्र मिळतील. सामाजिक नाते वाढेल. जीवनातील पूर्वीचे अडथळे हलके होतील. मानसिक ताण कमी होईल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. प्रेम आणि कुटुंबियांमध्ये समजूतदारपणा वाढेल. तुमच्या जीवनात ऊर्जा आणि आनंद वाढेल.
जुन्या आठवणी हलक्या होतील. कुंभ राशींच्या मित्रांनो, तुमच्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक संधीला योग्य दिशा द्या. सकारात्मक विचार ठेवा आणि स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही स्वामींच्या मार्गदर्शनाची ऊर्जा मिळेल. अशी स्वामींचा चमत्कार सोबत राहा आणि तुमच्या आपल्या जीवनात चमत्काराने अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.